आज इतिहासकार आदरणीय आमचे बंधू इंद्रजित सरांवर काही मनोरुग्णांनी एका व्यक्तीने फोनद्वारे धमकवण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा मी निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं त्यांनी, त्या वक्तव्याचा मी निषेध करतो. मी इंद्रजित सरांना विनंती करतो, आपण तात्काळ या संदर्भात कायदेशीर गुन्हा दाखल करावा. आम्ही सर्व शिवभक्त आपल्यासोबत ताकदीने उभे आहोत. मी राज्याचे मुख्यमंत्री व सर्व माननीय आमदारांना विनंती करतो की उद्याच्या अधिवेशनामध्ये आपण सर्वांनी एक कायदा तयार करावा. कुठल्याही महापुरुषांबद्दल चुकीचं वक्तव्य जो व्यक्ती करेल, आतंकवाद्याप्रमाणे त्याला शिक्षा झाली पाहिजे. या पार्श्वभूमीवर आपण कायदा तयार करावा व तात्काळ अशी वृत्ती ठेचण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं. पुन्हा एकदा या घटनेचा मी निषेध करतो आणि सरकारला कळकळीची विनंती करतो, आवाहन करतो, याला गांभीर्याने घ्या आणि तात्काळ कारवाई करा.